नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू सिरियल चॅनल पुढील भागामध्ये कोणत्याच इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ ते नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला आता पुढे पाहायला भेटेल की अहिल्यादेवी किर्लोस्कर स्वतः दिशा आणि दामिनीला या घराच्या बाहेर हकलपट्टी करण्याचा निर्णय घेते. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल की आता पारूला त्या घरामध्ये न ठेवण्यासाठी ह्या दिशाने आतापर्यंत खूप प्रयत्न केलेले असतात आणि तिच्या साथीला आता ही दामिनी देखील असते, कारण की ही दामिनी सगळ्यांपुढे पारूचा अपमान देखील करत असते हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि सगळ्यांसमोर असं पारूला दाखवत असतं की जसं काही पारू या घराची फार मोलकरीण असून फार तिची सगळी काही इज्जत काढत असते. परंतु अहिल्यादेवी किर्लोस्करला जसं जसं ही दामिनी बोलेल तसं तसं जास्तच राग येत असतो. तर इकडे या दिशाची आई आणि ही दिशा ह्या दोघींचा देखील मूर्खपणा आता अहिल्यादेवी किर्लोस्करच्या समोर येतो. म्हणजेच अहिल्यादेवी किर्लोस्करला कळतं की सगळेजण पारूला एवढा विरोध का करत आहेत, कारण की पारूला ह्यांच्यापेक्षा जास्त मी इज्जत देत आहे आणि पारूला इज्जत देण्यासारखी पारू आहे देखील, कारण की ह्यांच्यासारखी तर नाही. पण आता मित्रांनो, मालिकेच्या पुढील भागामध्ये सगळ्यात खतरनाक इंटरेस्टिंग तेव्हा एपिसोड येतो की ज्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणते की जोपर्यंत आता पारूचं लग्न होणार नाही तोपर्यंत प्रीतमचं आणि दिशाचं देखील लग्न होणार नाही. आणि ही बातमी ऐकल्याच्या नंतर सगळ्यात जास्त खुश मात्र प्रीतम असतो आणि ह्या दिशाला खूप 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 राग येतो, कारण की दिशाला वाटतं की जर ह्या नोकराच्या पोरीचं लग्न नाहीच झालं, म्हणजेच ह्या मोलकरणीचं लग्न नाहीच झालं तर माझं ह्या घरामध्ये येण्याचं स्वप्न स्वप्न राहून जाईल. काही केलं तरी हिला लवकरात लवकर इथून बाहेर काढलं पाहिजे. त्याच्यामुळे ही दिशा नको ते पुन्हा उतापाचा करत असते. परंतु मित्रांनो, तिने काही जरी केलं तरी शेवटी तिला माहीत असतं की तिला अपयश येणारच आहे. कारण की मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्करची आता पारूच्या पाठीशी खूप मोठी थाप असते आणि सोबतच आता आदित्य देखील पारूसोबत खंबीरपणे उभा असतो आणि प्रीतमचा तर विषयच नाही मित्रांनो, कारण की प्रीतम हा पारूचा बेस्ट फ्रेंड असतो. त्याच्यामुळे आता प्रीतम हा पारूच्या प्रत्येक संकटामध्ये धावून जात असतो आणि हे सगळं पाहून अहिल्यादेवी किर्लोस्करला देखील खूप अभिमान वाटत असतो की तिची दोन्ही मुलं देखील किती चांगली आहेत. तर मित्रांनो, इकडे आदित्य आता पारूच्या प्रेमामध्ये पडलेला असतो. ही चांगलीच खबर आता प्रीतमला कळलेली असते आणि प्रीतम सारखा दादाला टोमणे मारत असतो आणि म्हणतो की मला माहिती आहे दादा, तुझ्या मनामध्ये सतत पारूचाच विचार चाललेला आहे. त्यावेळेस मात्र आदित्य म्हणतो की अरे तसं काय नाही प्रीतम, जसं तू विचार करतोय. तर त्यावेळेस मात्र प्रीतम म्हणतो की मस्करी केली मी दादा. तर मित्रांनो, पुढील भागांमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की चक्की ही दामिनी आणि दिशा दोघीजण मिळून देखील पारूला त्या घरातून बाहेर हाकलत असतात, कारण की जेणेकरून तिने पुन्हा त्या घरात यावं नाही म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की अहिल्यादेवी किर्लोस्कर स्वतः निर्णय घेते की दामिनी आणि दिशा दोघींनी देखील बॅगा भरा आणि या घराच्या आतमध्ये कधी देखील येऊ नका असं बोलते. तर तुम्हाला काय वाटते, दामिनीला आणि दिशाला ह्या घराच्या बाहेर काढलं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, आज महाराष्ट्र दिनानिमित्त तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज महाराष्ट्र व कामगार दिन आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेलो आहे. तर मित्रांनो, तुमचं जन्मठिकाण कोणत्या ठिकाणी जन्म झाला तुमचा, प्लीज हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.